मी रुपाली शिंदे. आपण आज आलो आहोत मदरहुड खारघरच्या काही ज्या लेडी सिंगम म्हणू शकतो आपण, ज्या पद्धतीने वुमन्स आपल्या ज्या वुमन्स डेच्या स्पेशली साठी आपण आज यांच्या मुलाखती घेणार आहोत. मदरहुडच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून जे कार्यक्रम राबवतात सामाजिक क्षेत्रामध्ये, खूप सुपर कार्यक्रम असतात आणि ह्या क्षेत्रामधून आज आपण ह्यांना महिलांसाठी ह्यांना आज बोलतं करणार आहोत, कारण की ह्या आपला स्वतःचा वेळ पूर्ण दिवस हॉस्पिटल्समध्ये असतात, 24 तास त्यांना कधी कधी वेळ मिळत नाही, पण आज आपल्याला त्या मिळाल्या आहेत. आपण त्यांना त्यांच्याकडे जाणून घेऊया आज काय चाललं आहे की महिलांनी महिलांकडे कुठे लक्ष द्यायला पाहिजे, या गोष्टीसाठी आपण आज त्यांच्याशी आज संभाषण करणार आहोत. तर चला तर आज बोलूया, मदरहुडच्या स्पेशली डॉक्टर्स आहेत, तर त्यांच्याशी आपण आज बोलून घेऊयात. हाँ मैम, क्या कहना चाहेंगे कि वुमेन्स के लिए हमें किस तरीके से हमें अपना ख्याल रखना चाहिए, आप क्या कहना चाहोगे इस बारे में?
एज अ डॉक्टर हमारा लाइफ काफी बिजी रहता है, but I would say I start my life और I start my day exercise से, तो that gives lot of strength throughout the day. Back pain वगैरह कभी भी नहीं होता है, स्पेशली the जो वर्किंग वुमेन रहती है. और डाइट में ध्यान रखना है कि काफी अच्छा प्रोटीन डाइट रखें, शुगर्स कम रखें एंड अ गुड ग्रीन वेजिटेबल्स का इंटेक बहुत अच्छा रखना जरूरी है. Exercise is an important part of your life. Yes.
जाणून घेऊया आपण आपल्या दुसऱ्या मॅडमच्या माध्यमातून की स्पेशली वुमनसाठी आपल्याला अजून काय करता येईल जेणेकरून आपलं ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला काय असं आपल्या बॉडीमध्ये लँग्वेजमध्ये आपलं काय चेंज करता येईल आणि ते कशा पद्धतीने आपल्याला ते पुढे सांगतील त्या पद्धतीने आपल्याला त्याचा हे करता येईल की जेणेकरून आपण फिट राहू. अशा संदर्भामध्ये मॅम क्या कहना चाहेंगे, काय बोलाल आपण की स्पेशली वुमनने कशा पद्धतीने आपलं लाईफ जगलं पाहिजे?
स्त्रीने एक स्वतःसाठी सुद्धा वेळ काढलाच पाहिजे. स्त्री ही प्रत्येक वेळेस सगळ्यांची काळजी घेतच असते, पण ती स्वतःला विसरून जाते आणि हे असं होता कामा नये. मग तिने स्वतःसाठी ते मानसिक स्वास्थ्यासाठी असो आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर तिच्यावर कुठलेही अन्याय होत असतील, मानसिक असो शारीरिक असो, तर त्याबद्दल तिने वाचा फोडली पाहिजे. त्याबद्दल काय करता येईल असं व्यवस्थित तिने विचार करून तसे निर्णय घेतले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की आपण फक्त दुसऱ्यांसाठीच जगत नसतो. आपण जर स्वच्छ स्वतः व्यवस्थित असू तेव्हाच आपण आपल्यावर जे डिपेंडेंट असतात त्यांची व्यवस्थित काळजी घेऊ शकतो. ह्याचं नक्कीच नेहमी भान असावं.
चला जाणून घेऊया की अनुजा मॅम आहे ह्या काय सांगत आहेत आपल्या मदरहुड हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये. आपण त्यांच्याकडनं एक आगळं वेगळं असं काहीतरी जाणून घेऊयात. मैम, क्या कहना चाहेंगे आप मदरहुड हॉस्पिटल्स के बारे में और महिला को आप क्या संदेश देना चाहोगे?
मदरहुड हॉस्पिटल एक ऐसा स्पेशली डिजाइन है कि मतलब सब विमेन के लिए एक फ्री, लाइक कोई भी नहीं है, वो खुद भी आ जाए हमारा हॉस्पिटल में, उनके पूरा हेल्थ चेकअप सब कुछ उधर अच्छा से हो जाता है. और हॉस्पिटल की तरफ से अगर बोला जाता है ये टाइम है लिव इन the moment, मतलब अभी के लिए हमें जीना है, आगे के लिए सेविंग्स और ये सब चीज करना है, but at the same time अभी हमें जीना है इन the sense over thinking मत करिए, हर चीज में वरी मत करिए, ये मोमेंट को एंजॉय करिए. वो ज्यादा अपना मन की स्वस्थ के लिए लगता है और सेम वे वो आगे के लिए भी अपना फिजिकल हेल्थ के लिए भी हेल्प करता है.
Wishing you all very happy Day.
Very happy International
Take care of yourself.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.